रसिक हो, नमस्कार. आपण आतापर्यंत देत असलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल धन्यवाद. आपल्या प्रेमामुळे मी 1000 सबस्क्रायबर्सचा आकडा पार करू शकले. त्यानिमित्तानं आजचा हा विशेष भाग. आजच्या विशेष भागात जे कथाकथन मी सादर करणार आहे ती एक सत्यकथा असू शकते. आपल्या अवतीभोवती अशा घटना बरेचदा घडतात की वयात आलेली मुलगी न सांगता घर सोडून पळून जाते, तेव्हा आईवर त्याचा काय परिणाम होतो, आईचं मन मुलींच्या बाबतीत किती हळवं असतं हे मुलींना कळावे यासाठी माझा हा व्हिडिओ आपण कुटुंबातील सर्वांनी नक्की पहा आणि इतरांनाही पाठवा. यातून कितीतरी मुली काही चुकीचे निर्णय घेणार नाहीत आणि कोणतेही चुकीचे पाऊल टाकताना प्रथम आपल्या आईच्या मनाचा विचार करतील याची मला खात्री आहे. कथेचं नाव आहे आईचं मन. लेखन आणि सादरीकरण विधिज्ञ प्रेरणा देशपांडे. तर पाहायला विसरू नका आईचं मन. अभियांत्रिकीच्या तिसऱ्या वर्षात शिकते माझी स्नेहल. दिसायला सुंदर, हुशार, आमची एकुलती एक लाडकी मुलगी. शिक्षणाव्यतिरिक्त दर महिन्याला 10,000 रुपये घेते ती आमच्याकडून वर खर्चासाठी, पॉकेट मनी. पण शिक्षण अर्धवट सोडून हे काय करून घेतलं या मुलीनं? निदान शिक्षण तरी पूर्ण करायचं होतं. शिक्षणात खंड असं तिच्या पत्रिकेत एका ज्योतिषानं सांगितलं होतं. ते खरं ठरलं की काय? केवढा गर्व होता मला माझ्या मुलीचा, तिच्या रूपाचा, तिच्या शिक्षणाचा. पण एका क्षणात सगळा गर्व मावळला. मला न सांगता सवरता ती कशी कोणाच्या प्रेमात पडली असेल बरं? मध्यंतरी एका नातेवाईकाच्या लग्नासाठी ती कोपरगावला गेली होती तिच्या बाबांबरोबर. तेव्हा तिची हुशारी, तिचं लाघवी बोलणं आमच्या एका धूर्त नातेवाईक बाईनं टिपलं होतं. मालतीबाई तिचं नाव. अशिक्षित असली तरी बेरकी होती मालतीबाई.
तिनं स्नेहलची तिच्या मुलाशी ओळख करून दिली आणि त्यानंही आपल्या गोड बोलण्यानं तिला आपल्या जाळ्यात अडकवली म्हणायची. वयात आलेली अल्लड स्नेहल कशी काय फसली असेल कोण जाणे. मला न सांगता सवरता दोघांच्या परस्पर गाठीभेटी होऊ लागल्या आणि आज तर ही मुलगी घरातून गायब. मैत्रिणींकडे चौकशी केली तर तिथेही पत्ता नाही. पोरीनं परस्पर लग्न करून घेतलं असावं याचा मला अंदाज आला. आमच्या दोघांचं नवरा बायकोचं फारसं पटत नाही, याचाच गैरफायदा घेऊन तिनं हे पाऊल उचललं असावं. मी लग्नाला विरोध करेल म्हणून तिनं मला काही न सांगता हे केलं असावं. पण आता मी काय करू शकणार होते? पोलिसांकडे जावं तर आपलीच बदनामी व्हायची. पुन्हा पोलीस म्हणतील, मुलगी सज्ञान आहे ना, मग तिचे निर्णय घ्यायला ती मुखत्यार आहे. अर्थात कायदाही तसंच सांगतो म्हणा. मी हताश झाले. पोरीनं आपल्या जीवनाचं वाटोळं करून घेतलं म्हणून मनातल्या मनात चरफडले. खरं तर कोणत्याच दृष्टीनं ते स्थळ तिच्या योग्यतेचं नव्हतं. तसं एक दोन वेळा तिनं त्या मुलाचा विषय म्हणजे गणेशचा विषय माझ्याकडे काढला होता खरा, असाच गप्पांच्या ओघात. पण तेव्हा मला काहीच संशय आला नाही, कारण मुलगा फार शिकलेला नव्हता, फक्त 12वी झालेला, बहुधा नापासच. पण राहणीमान मात्र आधुनिक होतं हं. कुठल्याशा बांधकाम व्यावसायिकाच्या कार्यालयामध्ये काम करतोय म्हणे, सुपरवायझर, मुकादम. पण जणू स्वतःच बांधकाम व्यावसायिक असल्याचा याचा रुबाब. पण स्नेहलला मात्र त्यानं भुरळ घातली म्हणायची. माझ्या दृष्टीनं तो मवालीच होता. त्याचे वडील कृष्णराव कुठल्याशा पतपेढीवर पूर्वी मुनीमजी होते म्हणे, आणि भाऊ कुठल्या तरी पतसंस्थेमध्ये कारकून की शिपाई असा काहीतरी. विवाहित पण वेगळा राहतो म्हणे. एकूण आर्थिक परिस्थिती बेताचीच. मालतीबाई आणि कृष्णराव मोठे कावेबाज असल्याचं मला ऐकून माहीत होतं. मी हताश झाले. पोरीनं आपल्या जीवनाचं वाटोळं करून घेतलं म्हणून मनातल्या मनात चरफडले. तिचे बाबा बंगलोरला कामानिमित्त आठवडाभरासाठी गेले आहेत. याचाच गैरफायदा घेऊन तिनं हे पाऊल उचललं असावं.
आता ते घरी आल्यावर काय काय होईल या विचारानं मी मनातून प्रचंड घाबरले. त्यांचा तो रागानं लालबुंद झालेला चेहरा डोळ्यासमोर आला. घरात लक्ष असतंच कुठं तुमचं? भाषणं देत फिरतात, लोकांची वकिली करतात. आपली मुलगी काय करते, कुठे जाते, कोणाशी बोलते, तिचे कोण मित्रमैत्रिणी आहेत याची कधी चौकशी केली? अहो, आई म्हणून मुलीकडे लक्ष देणं, तिच्यावर संस्कार करणं हे आईचं काम असतं. पण तुमच्या दुर्लक्षामुळे हे सगळं झाले. मी इकडे कंपनीच्या कामासाठी मरमर मरतो, ते या घरासाठीच ना. तुम्हाला साधं घर सांभाळता येत नाही. आता या पोरीनं माझी अब्रू पार धुळीला मिळवली. कोणाला तोंड दाखवायची जागा राहिली नाही. किती स्वप्न पाहिली होती मी या पोरीसाठी, तिच्या भविष्याची. पण सगळं संपलं, सगळं संपलं. कोण आहे तो हरामखोर? बघतोच त्याला. एकतर तो राहील, नाहीतर मी तरी. बापरे, त्यांचा तो संतापानं थरथरणारा चेहरा, ते लालबुंद डोळे, यांच्या हातून काही बरं वाईट घडलं तर? माझी ती रात्र अनेक उलट सुलट विचारात गेली. दुसऱ्या दिवशी स्नेहलचे सासरे कृष्णराव घरी आले. आधी ओशाळल्यासारखं दाखवत, मग खोटं खोटं हसत म्हणाले, <laughs> सुमनताईंची माफी मागायला आलो. अहो, मुलांनी एक दुजे के लिए चित्रपटासारखं काही बरं वाईट पाऊल उचललं असतं तर? म्हणून त्यांच्या समाधानासाठी आम्हीच पुढाकार घेतला. तुमचा विरोध होईल असं वाटलं होतं, म्हणून आम्हाला त्यांना मदत करावी लागली. मी मनात म्हटलं, मुलांच्या की स्वतःच्या मुलाच्या? श्रीमंत आईबापाची एकुलती एक लाडकी मुलगी परस्पर गठवली आणि वर तोंड करून आले साळसूदपणाचा आव आणून मला सांगायला. संध्याकाळी मुलांना तुमच्या भेटीला पाठवतो. मुलीचं नवरी म्हणून बदललेलं रूप पाहून तुमचा विरोध मावळेल. मी ठीक आहे म्हटलं, पण परत मनात विचार केला, मी उगाचच ठीक आहे म्हटलं.
त्यापेक्षा तिला म्हणावं, आता मला कधीच भेटू नको, तुझं तोंडसुद्धा दाखवू नको, आणि तुम्ही सुद्धा असं बळजबरीचं नातं जोडू नका आमच्याशी, काही संबंध नाही तुमचा आमचा. मी उगाचच ठीक आहे म्हणाली. चुकलंच नाही का माझं? ते निघून गेले. संध्याकाळी गणेश, स्नेहल, मालतीबाई घरी आले. मालतीबाईंचा बाजी मारल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होता, एखाद्या चित्रपटातल्या खलनायिकेसारखा. स्नेहल माझ्या नजरेला नजर न भिडवता थेट तिच्या खोलीत निघून गेली. मालतीबाईंशी काय बोलावं तेच मला समजेना. तरी मी फणकाऱ्यांना एक वाक्य बोलूनच गेले. हे बघा, तुम्हाला काय हवंय ते तुम्ही केलंय खरं, पण लक्षात ठेवा, जर का माझ्या मुलीला काही त्रास झाला तर सांगून ठेवते, मी वकील आहे म्हटलं. पुन्हा मनात विचार आला, मी उगीचच असं बोलले. आता काही झालं तरी स्नेहलला त्यांच्या घरात राहायचंय ना, ती स्नेहलची सासू आहे. माझा राग माझ्या मुलीवर काढून तिला त्रास द्यायची. गणेश सोफ्यावर एका कोपऱ्यात गुपचूप बसला होता, खाली मान घालून. तसा गोरागोमटा बरा दिसत होता, पण त्याला पाहिल्यावर मला ज्योतिषानं सांगितलेलं भविष्य पुन्हा एकदा आठवलं. जिस लड़के से इसकी शादी होगी उसका नाम ग से शुरू होगा. अरे बापरे, गणेश, हे भविष्य खरं ठरलं तर? लडका इंजिनिअर होगा. हे मात्र काही खरं ठरलं नव्हतं. म्हणजे अर्ध भविष्य खरं ठरलं म्हणायचं. स्नेहल आत काय करत असेल बरं? तिचे कपडे, पुस्तकं बॅगेमध्ये भरत असेल कदाचित. पाहावं का जाऊन आत? अगो बाई, पैसे, दागिने असं तर काही कपाटातून घेऊन जात नसेल ना? नको नको, जातेच मी आतमध्ये. मी आत तिच्या खोलीत गेले तर ती पलंगावर पडून उशीत डोकं खुपसून मुसमुसून रडत होती. मी तिच्या पाठीवर हलकेच हात फिरवला. कशी काय फसलीस ग माझी गोडंबी. तोच ती एकदम गळ्यात पडून रडायलाच लागली. खरंच फसले ग मम्मा, मी खरंच फसले.
तिच्या फसले ग ह्या शब्दावर मी एकदम चपापले. ती पुढं म्हणाली, अगं तो एकदम माझ्याशी लग्न करेल असं वाटलं नव्हतं मला. आमची फक्त मैत्री होती, पण आता. हे बघ स्नेहल, अशी रडू नकोस. मला सगळं नीट सांग पाहू काय झालं ते. अगं तुला आठवतं का माझा तो पेन ड्राईव्ह हरवला होता, तुला सापडला का म्हणून मी विचारलं. त्यात माझे सगळ्या मित्रमैत्रिणींचे फोटो, व्हिडिओ, माझी फ्रेंडशिप डेची कार्ड असलेली ती फाईल, असं बरंच त्यात काही होतं. तुला सापडला का असं विचारलं, आठवतं का? म्हणजे स्नेहल, तुला कोणी ब्लॅकमेल? हे बघ, अजिबात घाबरू नकोस. आपण यातून काहीतरी मार्ग काढू. अगं मी वकील आहे. आता त्याचा काय उपयोग, जाऊ दे, आता तर लग्नच झाले ना, सोडून दे आता सगळं, माझं नशीब. अगं एका रात्रीत नशीब बदलायला असं काय मोठं घडलं? बेटा, छोट्याशा चुकीपायी का स्वतःचं आयुष्य झोकून द्यायला निघालीस? अगं चूक सुधारता येते. आपण यातून काहीतरी मार्ग काढू. तू अजिबात घाबरू नकोस. तेवढ्यात फोनची रिंग वाजली. अर्धवट झोपेतच मी फोन उचलला. हॅलो मम्मा, अगं आम्ही दिल्लीला पोहोचलो सुद्धा. आमची सहल खूप छान चालली आहे, खूप मजा करतोय आम्ही. पहाटेचे 5 वाजलेत. तुझी झोपमोड झाली का? सॉरी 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 सॉरी, मी पुन्हा फोन करते. बापरे, श्वासाचा एक जोरदार उसासा बाहेर पडला. हे स्वप्न होतं तर. म्हणतात ना, मनी वसे ते स्वप्नी दिसे. मुलीच्या काळजीपोटी माझ्या मनात असे विचार आले आणि असं स्वप्न पडलं.